नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले स्वागत आहे. हे बघा, आज मी मस्तपैकी आपणास आवळा कॅन्डी करून दाखवणार आहे. चला तर मग पाहूया आवळा किती आपल्याला महत्त्वाचा आहे ते आपल्याला माहीत आहे. मी आवळ्याचं सरबत पण आपल्याला दाखवलेलं आहे, गुळाचं आणि साखरेचं पण. तसंच आता ही कॅन्डी, चला तर आपण ही कॅन्डी पाहूया. हे बघा, आपल्याला आवळा कॅन्डी करायची आहे, जेणेकरून लहान मुलं, मोठी माणसं सर्वांना आवडेल अशी ही कॅन्डी बनवणार आहे, आवळा कॅन्डी. त्यासाठी हे बघा, मी आवळे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेत आणि आता आपल्याला ना हे कुकरमध्ये वाफवून घ्यायचे आहे. त्याच्यासाठी मी हे 500 ग्राम आवळे, 450 ग्राम गूळ घेतला आहे आणि आल्याऐवजी मी सुंठ पावडर घेतली आहे, सैंधव मीठ घेतलं आहे, वेलची पावडर घेतली आहे आणि हे मी खोबरं आणि साखर, सुकं खोबरं आणि साखर हे बारीक करून घेतलं आहे. हे बघा, आपल्याला शेवटी लागणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मग आपल्याला माहिती पडेल. आणि हे थोडंसं आपल्याला तूप लागणार आहे. तर चला आपण कृती करायला घेऊया. आता मी हे आवळे कुकरमधून वाफवून घेते, 2 शिट्या काढून घेणार, जेणेकरून पटकन होतं. बघा, आता आपण आवळे हे वाफवून घेतलेले आहेत, तिथे असं आपण हे काढून घ्यायचं. हे बघा, आपल्याला बी काढून घ्यायचे अशा प्रकारे. हे आता गरम आहेत, मी आता हे सगळं अशा प्रकारे काढून घेते. हे बघा, आपण आवळे सर्व बारीक करून घेतलेत आणि हे बी आपण बाजूला केले. आपल्याला आता हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आता हे बघा, हे मी मिक्सरमध्ये घालून घेते आणि पाणी न घालता आपल्याला हे पेस्ट करून घ्यायची ह्याची. आता हे मी सर्व घेते आणि पेस्ट करून घेते. हे बघा, अशा तऱ्हेने हे मिक्सरमध्ये घेतले. आता बारीक करून घेऊया. हे बघा, आता आपण मिक्सरमधून असं बारीक करून घेतलं आहे, पाणी न घालता बारीक केलेलं आहे, पाणी नाही घालायचं. आणि आता आपण करायला घेऊया. हे बघा, आता आपण ह्या पॅनमध्ये 1 चमचा तूप घालून घेऊया. आता हे बघा, तूप वितळून झालं आहे. तसं आपल्याला हे आवळ्याची जी पेस्ट केलेली आहे ती घालून घेऊया. आणि थोडं स्लो फास्ट स्लो फास्ट करून आहे ना आपल्याला हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. स्लो फास्ट स्लो फास्ट करायचं घ्यायचं. तर मी थोडं मीडियम ठेवते आणि असं परतून घ्यायचं. ह्यामध्ये छान परतलं गेलं पाहिजे. आणि मग आपण ह्यामध्ये गूळ घालून घेऊया. आता हे मी परतून घेते व्यवस्थित. हे बघा, आपण पाणी न घालता वाटल्यामुळे हे लवकर असं सुकलं गेलं. आता आपल्याला ह्यामध्ये गूळ घालून घ्यायचं आहे. आता मी ह्यामध्ये गूळ घालून घेते.
मी गूळ ना किसणीवरती किसला आहे, माझ्याकडे चिकट गूळ होता, हा मी घालून घेते जरा. हे बघा, आता आपण हा गूळ घातला आहे तो यामध्ये स्लो फास्ट स्लो फास्ट करून आहे ना असं आपण हे सर्व गूळ ह्यामध्ये विरघळू देऊया. मी 500 ग्राम आवळ्याला 450 ग्राम गूळ घेतला आहे. आता मी ह्यामध्ये हा विरघळू देते. थोडं स्लो फास्ट स्लो फास्ट gas करायचा. हे बघा, आता ह्यामध्ये हे सर्व गूळ विरघळले आहे. आता आपल्याला ह्यामध्ये आहे ना हे आपलं सुंठ पावडर, सैंधव मीठ. हे सैंधव मीठ का घालते, छान अशी चव येते, त्या मिठाला छान चव असते. आता मी ते घालून घेते. हे बघा, ही सुंठ पावडर, हे सैंधव मीठ आणि ही वेलची पावडर. आता हे सर्व आपण एकजीव करून घेऊया. आता आपण हे सर्व एकजीव केलं आहे ना, हे सुकेपर्यंत आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. आता आपण हा फास्ट गॅसवर थोडंसं विरघळू दिलं गूळ, पण आता मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे करायचं आहे, जेणेकरून गूळ दळला गेला नाही पाहिजे, नाहीतर चव बिघडणार. आता हे मी सर्व सुकेपर्यंत परतून घेते व्यवस्थित. हे बघा, हे आता थोडंसं घट्ट होत आलं आहे, अजून आपल्याला ह्याला घट्ट करून घ्यायचं आहे. हे बघा, हे इतकंच घट्ट झालं आहे, अजून आपण हे ढवळत राहायचं. हे बघा, आता थोडंसं होत आलं आहे. आपण आता ना ह्याचं थोडंसं असं काढून गोळा थंड झाल्यावर गोळा होतो का बघूया. तोपर्यंत अजून आपण हे असंच गॅसवरती, बारीक गॅसवरती करत राहायचं जरा अजून घट्ट होईपर्यंत. हे मी अजून करत राहते. बघा, ही अजून गोळी होत नाही आहे, म्हणजे आपल्याला अजून करून घ्यायचं आहे. 30 एक मिनटं लागतात हे असं सगळं ढवळत ढवळत राहायला. हे बघा, आत्ता हे पूर्ण घट्ट झालं आहे, एकदम टाईट असं. आता आपण हे काढून घेऊया आणि मग थंड झाल्यावरती आपण ही आवळा कॅन्डी करायला घेऊया. तर आता हे मी काढून घेते. हे बघा, आता आपण हे ताटात काढून घेतलं आहे आणि थंड होऊ द्यायचं आणि मग करायला घेऊया आपण. आणि एकदम मस्त झालं आहे. हे बघा, असं थंड होत आलं आहे. आपण हे बघा, मोठे छोटे काय तुम्हाला गोळे करायचे आहे ना ते तुम्ही करू शकता. हे बघा, मी आता हे छोट्या छोट्या गोळ्या करून घेते आणि एकदम मस्त चिकट आलं आहे. जवळजवळ मला 30 मिनटं लागली परतवायला, असं आहे. हे बघा, आता मी अशी हे घालून घेते, तुम्हाला अजून दाखवते. हे बघा, एकदम मस्त झाले ते, एकदम मस्त. हे बघा अशा प्रकारे हे मुलांना आवडतात खायला. आपण शाळेत असताना अशा आपल्याला मिळायच्या जिरा गोळी, हे आवळा गोळी असं. आणि असं ह्यामध्ये मी हे बघा हे मी पिठी साखर आणि सुका खोबऱ्याचं हे करून घेतलं ना. सुका खोबऱ्याचं का करून घेते, व्यवस्थित असं लागलं जातं आणि नंतर आपल्याला हे बरणीमध्ये भरताना व्यवस्थित असं चाळणीमध्ये किंवा हाताने असं करून केले तरी चालतील. हे बघा आता अशा प्रकारे मी थोडेसे अजून करून घेते, मग तुम्हाला पूर्ण दाखवते. हे बघा छान अशा आपल्या गोळ्या होऊन झाल्या आहेत. हे बघा कॅन्डी आपली आवळा कॅन्डी मस्त अशी होते. आणि हे बघा आता जसं जसं अजून थंड होतं ना तर एकदम असं चिकट होऊन जातं. हे बघा घट्ट व्यवस्थित आपण घट्ट पाक केला ना आवळ्याचा तर व्यवस्थित आवळा गोळी ही तयार होते. बघा किती असं चिकट घट्ट होतं आणि मग ते नंतर सर्व व्यवस्थित सुकल्यावर अजून त्याला घट्टपणा येतो. हे बघा अशा प्रकारे करून घ्यायची. आता मी हे सर्व जे राहिलेले आहेत ते सर्व करून घेणार. हे बघा जसं जसं थंड होतं ना तो भाग अजून घट्ट होऊन जातो. हे बघा मस्त अशी आपण आता या सर्व बाकीच्या हे बघा अशा प्रकारे हे आता बघा हे एवढ्या झाल्यात, अशा प्रकारे बाकीचे सर्व मी हे करून घेते. हे बघा आता आपण हे सर्व करून घेतले, पण त्यातली जी एक्स्ट्रा साखर वगैरे असते ना ती आपण असं थोडंसं हे करून घ्यायचं आणि ती काढून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे मग ती सर्व खाली पडली जाते. मग हे बघा ह्याला कमी होतं. आता मी हे सर्व असं करून घेते. हे बघा मंडळी मस्त असे आपले आवळा कॅन्डी तयार झालेले आहेत. हे बघा किती मस्त असे घट्ट झालेले आहेत. अशा नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटत राहीन. आपण माझ्या चॅनलला Like, share, subscribe करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.